नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुची साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, मागच्या बऱ्याच दिवसांपासून मी एक गोष्ट अनुभवतोय आणि त्यामुळे माझ्या डोक्यात विचार आला की हे बोलणं खूप गरजेचं आहे. कारण मी जी गोष्ट बोलणार आहे ती प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये होत असते. इनफॅक्ट त्या गोष्टीला धरून लोक खूप दुःखी असतात, कंप्लेन करतात. मुद्दा काय असतो माहिती आहे का, आपलं एखाद्या व्यक्तीसोबत एक चांगलं रिलेशन असतं, खूप भारी, एकदम सगळं एकदम बेस्ट चाललेलं असतं, पण अचानक त्या व्यक्तीला आपल्यापेक्षा भारी माणूस भेटतो आणि तो व्यक्ती आपल्याला दुर्लक्ष करायला लागतो किंवा महत्त्व कमी द्यायला लागतो. मग हा जो दुसरा व्यक्ती असतो ना, त्याला असं कमीपणा वाटायला लागतो की यार माझं काय चुकलं. कारण कसं असतं, आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला मिळत असतात त्या नियतीने मिळत असतात. आपल्याला ज्या पद्धतीचं बॅकग्राऊंड मिळालं, ज्या पद्धतीचं वातावरण मिळालं, ज्या पद्धतीच्या कुटुंबामध्ये आपण जन्माला आलो किंवा जे आपले रिसोर्सेस होते त्या अकॉर्डिंग आपण शिकलेलो असतो, पुढे गेलेलो असतो, त्या गोष्टीच्या आधारावर आपल्याला सगळ्या गोष्टी मिळालेल्या असतात. पण ज्यावेळेस आपण माणूस म्हणून ॲक्ट करत असतो ना, त्यावेळेस आपण हा भेदभाव कधी करायचा नसतो. माणसामधला जो खरा भाव आहे, त्याचे विचार, त्याचं जे आतमधलं जे सगळं वैभव आहे, त्या गोष्टीला आपण व्हॅल्यू दिली पाहिजे. म्हणजे काय काय लोकं गरीब असतात, पण त्यांचं अंतःकरण एवढं स्वच्छ आणि सुंदर आणि एवढं मोठं असतं ना की त्याच्यामध्ये संपूर्ण विश्व बसेल एवढी जागा असते. आणि असे भरपूर लोक आहेत. जर तुम्ही कधी खेडेगावामध्ये शेतकऱ्यांकडे गेलात वगैरे वगैरे, त्यांना तुम्ही जरा गोड बोलून म्हणा, साहेब थोडं आम्हाला खायला द्या एखादी गोष्ट, त्यांनी तुम्हाला सरणार नाही एवढं आणून देतात लोक. म्हणजे त्याचं ते अंतःकरण मोठं असतं. म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये किती प्रॉब्लेम असू द्या, त्याच्या शेतीमालाला भाव नाही येऊ द्या, काही येऊ द्या, पण त्याचं जे देण्याची जी भावना असते ना, ती कुणाकडेच नसते. म्हणजे त्याच्या एवढा दानशूर व्यक्ती आपल्याला कुठे दिसणार नाही कधीच. पण ज्यावेळेस तोच व्यक्ती एखाद्या कार्यक्रमामध्ये गेला जातो, समाजसमारंभामध्ये गेला जातो, त्यावेळेस त्याला जर डावललं जात असेल, त्यावेळेस जर त्याचा थोडासा अपमान केला जात असेल किंवा त्याला जर जास्त विचारलं जात नसेल ना, तर त्याला थोडंसं वाईट वाटतं की यार आपण कमी आहोत. पण मुळात ही जी गोष्ट आहे भेदभाव करण्याची, ही चुकीची आहे. आपण प्रत्येकासोबत इक्वली ट्रीट केलं पाहिजे. आपण ह्या सगळ्या गोष्टी म्हणतो पण जगत नाहीत. कारण ज्यावेळेस एखादा भारी व्यक्ती येतो ना, मग त्याच्या साईडच्या व्यक्तीने एक ऑटोमॅटिकली दुर्लक्ष केलं जातं. पण हे चुकीचं असतं. कारण कसं असतं माहिती आहे का, हे जे बदलणारे लोकं असतात, म्हणजे समोरचा एखादा चांगला आला की मग बाकीच्याला दुर्लक्ष करायचं किंवा त्याला चिटकून राहायचं, त्यासोबत सगळ्या गोष्टी करायच्या वगैरे, म्हणजे असं जे करणारे जे लोकं असतात ना, हे इन्सिक्युअर असतात आतून. म्हणजे ते मोठेपणासाठी, इम्प्रेशनसाठी जगत असतात. त्यांना मोठ्या लोकांच्या सोबत गेलं की स्वतःला भारी वाटत असतं की आपले पण एक वजन आहे, माझ्या पण ओळखी आहेत. आणि अशी लोकं अशा लोकांना यूज करत असतात स्वतःच्या स्वार्थासाठी. म्हणजे त्यांना मोठ्या लोकांच्या सोबत गेलं ना की त्यांचं स्वतःचं स्टेटस वाढल्यासारखं फील होतं त्यांना. त्यामुळे भरपूर लोकं असे असतात की ते बाकीचा जास्त विचार नाहीत करत. म्हणजे भारी व्यक्ती दिसताना लगेच त्याच्यासोबत जवळीकता साधणं, त्याच्या पुढं मागं करणं, त्याला गोड बोलणं, स्तुती करणं, आणि स्वतःचा फायदा उचलणं. इनफॅक्ट कसं असतं माहिती आहे का, त्या व्यक्तीपेक्षा स्वतः ज्यावेळेस भारी एखादा व्यक्ती त्यांना भेटतो ना, मग त्याला पण ते बाजूला करतात. कारण त्यांचा जो फोकस असतो ना तो स्टेटसवरती, मोठेपणावरती किंवा ओळखींवरती असतो. त्यांना लोकांविषयी काही देणं घेणं नसतं. आणि अशी लोकं भरपूर वाढत चालले समाजामध्ये. कारण हे जे सोशल मीडियाचं जे जग आलं आहे, म्हणजे प्रत्येकजण स्वतःला एकदम भारी एकदम शो करतोय, शो ऑफ चालू आहे सगळीकडे. म्हणजे जेवढ्या जास्त ओळखी असतील, जेवढं जास्त माणसाचं नेटवर्क असेल ना, तेवढं त्याला असं वाटतं की मी ताकदवान आहे आणि स्वतःची ताकद तो शो करत असतो इतरांना कमी करण्यासाठी किंवा स्वतःला बेटर फील करण्यासाठी. मग त्यासाठी तो भारीतल्या भारी लोकांना जवळ करत जातो, त्यांच्यापेक्षा भारी भेटले की अजून त्यांच्याकडे जातो. पण जी बाकीची जी जोडलेली असतात ना त्यांना तो प्रॉपरली टाईम नाही देत, वेळ नाही देत. त्यामुळे अशी जी लोकं असतात ना ती वेळोवेळी बदलत जातात आणि त्यांची जी खरे रिलेशन असतात ना ते कधी त्यांना भेटतच नाहीत. म्हणजे त्यांच्यावर जर एखादा व्यक्ती अंतःकरणापासून प्रेम करत असेल, त्यांना जर खूप जवळचं मानत असेल ना, पण जर त्यांना त्या व्यक्तीसाठी वेळ नसेल मग तर ते नातं गमावतात. म्हणजे अशी जी बदलणारी लोकं असतात ती बदलतच जातात, कुठेच थांबत नाहीत. त्यामुळे त्यांचं आयुष्यभर कोणी होऊ शकत नाही. म्हणजे जोही व्यक्ती त्यांच्या जवळ जातो तो एक थोडे दिवस त्यांच्यासोबत चांगला राहतो, रिलेशनमध्ये राहतो. पण जर एकदा समोरच्या व्यक्तीला लक्षात आले की हा व्यक्ती फक्त आपला कामापुरता यूज करतोय, मग ते त्या व्यक्तीला जास्त व्हॅल्यू नाही देत. आणि मुळात हे प्रत्येक माणसाचं बिहेवियर होत चाललंय सध्या. कारण ज्या पद्धतीनं सोसायटी इव्हॉल्व्ह होत चालली आहे, ज्या पद्धतीचं सामाजिक कल्चर होत चाललंय, त्यामध्ये अशा गोष्टी खूप वाढत चालल्यात. पण असं करत असताना आपण बाकीच्या गोष्टींचा विचार करणं खूप महत्त्वाचं असतं. कारण आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त जर आपल्याला आनंद कुठून मिळत असेल तर तो म्हणजे रिलेशनमधून. मग त्या रिलेशनमध्ये आपण भेदभाव करायचा नसतो, कोण मोठा कोण छोटा, ह्या गोष्टी आपण कधी आतमध्ये आणायच्या नसतात. आपल्याला सगळ्यांसोबत इक्वली ट्रीट करता आलं पाहिजे. म्हणजे आपण मोठ्या व्यक्तीला जरी भेटलो तरी आपल्या आतून तेवढाच भाव असला पाहिजे आणि एखाद्या गरीब व्यक्तीला भेटलो तरी पण तेवढाच भाव असला पाहिजे. इनफॅक्ट ज्यावेळेस ते दोघं एकत्र येतात ना त्यावेळेस त्या दोघांमध्ये आपल्याला पार्शालिटी नाही करता आली पाहिजे. त्यावेळेस मग आपण खरे स्टेबल माणूस आहोत, ॲक्च्युअलमध्ये रिअल माणूस आहोत. पण जर त्या दोघांमध्ये आपण पार्शालिटी करत असू, दोघांना किंमत देण्यामध्ये जर कुठं जर कमी जास्त होत असेल ना, तर मग तो चुकीचा प्रकार आहे. आणि ह्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये जर असतील तर आपण त्या चेक करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ह्या तेव्हाच बघू शकतो ज्यावेळेस आपण आपलं स्वतःचं आत्मपरीक्षण करायला लागतो. म्हणजे एखादा नवीन व्यक्ती आल्यानंतर माझं बाकीच्यांसोबतचं बोलणं कमी झालंय का, बाकीचे लोक माझ्याकडे तेवढे येत आहेत का, माझे एकच भेटला म्हणजे बाकीचे सगळे सुटले, असं नसतं चालत. सगळ्यांना आपल्याला वेळ देता आला पाहिजे, सगळ्यांना रिस्पेक्ट करता आला पाहिजे. आणि रिस्पेक्ट करताना फक्त कामापुरता नाही करायचा, अंतकरणापासून निघला पाहिजे. कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये खासियत असतं, प्रत्येकाची आपल्याला कुठे ना कुठे गरज पडत असते, प्रत्येकजण आपल्याला काही ना काहीतरी देत असतो, शिकवत असतो. त्यामुळे ते प्रत्येक रिलेशन आपल्याला जपता आलं पाहिजे. पण जर असं आपल्याकडून होत नसेल ना, मग आपला खूप मोठा लॉस होणार आहे.
आत्ता आपल्याला त्या गोष्टी लक्षात येत नाहीत, पण काही कालांतरानं आपल्याजवळ कोणीच नसतं. आपण बेटर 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 हुडकण्याच्या नादात आतून कोरडे होत जातो, रिकामे होत जातो. शेवटी भेटत काहीच नाही, सगळे आपल्याला ओळखून बसतात. मग आयुष्यभर ते एकटेपणाचं आयुष्य जगावं लागतं. मग परत कोणाच्या जवळ जरी गेलं तरी लोक आपल्याला जवळ नाहीत करत, कारण त्यांनी समजून घेतलेलं असतं की हा स्वार्थी माणूस आहे, फक्त स्वतःचा विचार करतो, त्याला भारी कोण भेटले की निघून जातो. त्यामुळे अशी जर तुमच्या आसपास लोकं असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि ह्या गोष्टी समजून घ्या. जर आपल्याकडून जर अशा गोष्टी होत असतील तर त्याचं थोडंसं अनालिसिस करा, परीक्षण करा आणि थोडासा स्वतःमध्ये चेंज करा. कारण एकदा जर नाती दूर गेली, निघून गेली ना, परत ती जोडणं, तो विश्वास पैदा करणं हे खूप कठीण असतं. त्यामुळे नात्यांना प्रॉपर वेळ द्या आणि जोही व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये आहे ना त्याला अंतःकरणापासून जपा, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ना तर त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.